आजवर केवळ दक्षिण रत्नागिरीत राजापूर आणि लांजा परिसरात सापडलेली कातळ शिल्प आता उत्तर रत्नागिरीतल्या दापोली मंडणगड तालुक्यात सुद्धा सापडली आहेत. अंदाजे पाच हजार ते जास्तीत जास्त वीस हजार वर्षांपूर्वीची ही कातळ शिल्प असल्याचं बोललं जात आहे. या नव्या कातळ शिल्पांचा अभ्यास करण्यासाठी संशोधकांची एक टीम तातडीनं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या सगळ्या परिसरात पाहणी करणार आहे. या सगळ्या ठिकाणी मिळून सुमारे दोन हजार कातळ शिल्प आहेत. त्यांचा नव्यानं अभ्यास केला जाणार आहे. मात्र उत्तर रत्नागिरी भागात नुकत्याच दापोली, मंडणगड, गुहागर या तीन तालुक्यात आढळलेल्या प्राचीन कातळ शिल्पांमुळे आणखीन काही मोठी रहस्य उलगडणार अशी शक्यता आहे.
दक्षिण कोकण, तळ कोकण ज्याला म्हणतो, त्या भागात सध्या खूप प्रमाणात आपल्याला कातळशिल्प सापडली आहेत. पण जो उत्तरेकडचा भाग आहे, म्हणजे जसं की मंडणगड आणि गुहागर आणि दापोली, सो ह्या भागात आत्ता आपल्याला नव्याने कातळशिल्प समोर येत आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या थीम्स आहेत आणि त्या आपण कुठेतरी ज्या बाकीच्या आपल्याला फिगर्स मिळाल्या आहेत तर सो त्यांच्याशी कोरिलेट करण्याचा किंवा एक कम्पॅरेटिव्ह स्टडी करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यामधल्या उंबरले गावामध्ये सुमारे वीस हजार वर्षापूर्वीचं एक कातळशिल्प आढळून आले. त्यामुळे कोकणातला मोठा ऐतिहासिक ठेवा समोर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कालच या ठिकाणी आर्कॉलॉजिस्टचे काही लोक आले होते, या ठिकाणी टीम आली होती, त्या टीमकडून पाहणी करण्यात आली. या जे एलियन सदृश्य जे आपल्याला कातळशिल्प पाहायला मिळते, या कातळशिल्पाची त्यांनी फोटोग्राफी केलेली आहे आणि त्यावरून त्याचा स्केच तयार केला जाणार आहे. कोकणात यापूर्वी अनेक कातळशिल्प आढळून आलेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत अगदी मोठ्या प्रमाणात कातळशिल्प आढळून आले होते. मात्र रत्नागिरी जिल्ह्यातल्या उत्तर रत्नागिरी भागामध्ये आता नव्याने कातळशिल्प आढळून येत आहेत. दापोली असेल, गुहागर असेल किंवा मंडणगड असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कातळशिल्प आढळून येत आहेत. त्यामुळे या भागातला मोठ्या प्रमाणामध्ये जे रहस्य आहे ते समोर येण्याची शक्यता आहे. कारण हे जे एलियन सदृश्य कातळशिल्प आहे हे एकमेव कातळशिल्प आहे. कोकणातलं सर्वात प्राचीन असलेलं हे कातळशिल्प आहे आणि या कातळशिल्पावरून नेमका काय उलगडा होतो हेच पाहणं महत्त्वाचं आहे. Shivaji Gore, news eighteen Lokmat, Dapoli, Ratnagiri.